प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलाने काहीतरी छान आणि हेल्दी खावं, टिफिनसाठी त्यांना काय रोज देता येईल असा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. रोज रोज भाजी चपाती खाऊन मुलं सुद्धा कंटाळलेली असतात. तर मग अशा वेळी काहीतरी हेल्दी पाहायचं आहे ना, टेन्शन घेऊ नका. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला खूप छान हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूया.
तर पहा, या रेसिपीसाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे ती कोथिंबीर. कोथिंबीर छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशा पद्धतीने ओबडधोबड चिरून घ्यायची. आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा पाहुणे आल्यावरती त्यांच्या नाश्त्यासाठी हा पदार्थ करतोय. मुलांनासुद्धा नाश्त्याला तुम्ही हा पदार्थ देऊ शकता, कारण खूप जास्त हेल्दी आहे. पहा, आता इथे मी थोडासा कोबी घेतला. कोबीसुद्धा अशा पद्धतीने ओबडधोबड मी कट करून घेणार आहे. खूप बारीक कट करायची गरज नाही आहे, त्याचबरोबर खूप मोठा मोठासुद्धा कट करायचा नाही आहे. अगदी व्हिडिओत दाखवला आहे या पद्धतीने आपण कोबी कट करून घेऊया. त्यानंतर घ्यायची आहे एक सिमला मिरची. आता जर तुमच्याकडे कोबी किंवा सिमला मिरची नसेल किंवा इतर कोणत्या भाज्या तुम्हाला यामध्ये ॲड करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. ज्या भाज्या आवडत नसतील त्या स्किप केल्यात तरी चालेल. लहान मुलं शक्यतो कोबी किंवा सिमला मिरची खात नाहीत, म्हणून मी आज कोबी आणि सिमला मिरचीची ही रेसिपी दाखवते. पण या रेसिपीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, अगदी पालेभाज्यासुद्धा. पहा, सिमला मिरचीसुद्धा या पद्धतीने मी कट करून घेते. इथे मी एका सिमला मिरचीचा वापर केलेला आहे. मी मुलाच्या टिफिनसाठी करते म्हणून मी एवढ्या प्रमाणात भाज्या घेतलेल्या आहेत.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. लक्षात घ्या, पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये. पहा, मी दाखवतीये तेवढ्या प्रमाणातच आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचे. जसं लागेल तसं नंतर आपण पाणी ॲड करणार आहोत. आता ह्या सर्व भाज्या या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. कोथिंबीर, कट केलेली सिमला मिरची आणि कोबी यामध्ये घालून घेतला. त्यानंतरनं आवडीनुसार हिरवी मिरची घालायची. इथे मी तीन लहान हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच एक छोटी लिंबाची फोड घेतली.
जर लिंबू नसेल आणि दही असेल तर तुम्ही दह्याचा वापर केलात तरी चालेल. दोन चमचे दही इथे तुम्ही ॲड करू शकता. आता आपण आधी हे मिक्सरला छान वाटून घेऊया, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात थोडी जागा होईल. पहा, इथे मी अशा पद्धतीने हे छान असं वाटून घेतलं. आता आपण यामध्ये एक लहान वाटीभर रवा घालूया. पहा, इथे मी एक लहान वाटी रवा घालून घेतला. त्याचबरोबर एक वाटी मुरमुरे घालतीये. रवा आणि मुरमुरे किती हेल्दी आहेत हे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. पहा, गरजेनुसार पुन्हा मी थोडं यामध्ये पाणी ॲड केलं. चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण लावून हे सर्व छान अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. पहा, अशा पद्धतीने इथे मी छान असं हे वाटून घेतलं. एका मोठ्या भांड्यामध्ये हे संपूर्ण बॅटर आपण काढून घेऊया. अगदी स्मूथ असं बॅटर वाटलं गेलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे. जर तुमच्याकडे मुरमुरे नसतील तर तुम्ही मुरमुरेंऐवजी पोह्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. पहा, भांड्याला बऱ्यापैकी बॅटर लागलेले आहे. यासाठी काय करायचं, पुन्हा थोडं पाणी भांड्यामध्ये घालायचं आणि मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं. आता हे पाणी यामध्ये मी घालून घेतलं. हे सर्व छान एकजीव करूया. आपण जे तयार करतोय ना बॅटर, ते आपल्याला खूप जास्त घट्ट ठेवायचं नाहीये, त्याचबरोबर पातळही करायचं नाहीये. तर पहा, अशा पद्धतीने मी हे बॅटर तयार करून घेते. गरज वाटली तर यामध्ये नक्कीच पाणी ॲड करा, पण इथे मला हे परफेक्ट वाटते. आता मी एक लहान चमचा इनो घेतलेला आहे. यामध्ये इनो घालून घेतला. वरतून थोडंसं पाणी घालूया म्हणजे इनो ॲक्टिवेट होईल. इनो खूप लवकर डिॲक्टिवेट होतो, त्यामुळे इथून पुढची प्रोसेस पटापट करायची. पहा, हे सर्व छान असं मिक्स करून घेते मी. तुम्ही यापासून इडली करू शकता, आप्पेसुद्धा करू शकता, पण आज मी तुम्हाला याचे डोसे दाखवणार आहे. इनो घालण्यापूर्वी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा छान गरम झालेला आहे. आता आपण त्याला तेल लावून घेऊया. इथे सुद्धा तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर नक्कीच करू शकता. मी इथे पॅनला अशा पद्धतीने तेल लावून घेते. मध्यभागीच तेल लावले कारण जो डोसा आहे तो मी मध्यभागी घालणार आहे, खूप मोठा घालणार नाही आहे. आता मी तुम्हाला डोशाचे दोन प्रकार दाखवते. एक डोसा थोडा स्पंची करणार आहे आणि दुसरा डोसा छान पातळ करायचा आहे. तर पहा, पहिला आपण थोडासा जाड मस्त गुबगुबीत डोसा पाहूया. तर अशा पद्धतीने दोन पळ्या बॅटर घालून हे छान असं मी पसरवून घेतलं. पहा, थोडा जाड ठेवणार आहे, मग तुमच्या मुलांना जसं आवडत असेल तसं तुम्ही करून देऊ शकता. आता हा जो जाड केलेला आहे हा टिफिनसाठी आणि नंतर जो पातळ दाखवतीये तो लगेच नाश्त्यासाठी.
तर आता यावरती आपण झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर हा कमीत कमी एक मिनिटभर होऊन देऊया. एक मिनटं झालेलं आहे. झाकण काढते आता आणि याला थोडंसं तेल लावून घेते. इथे सुद्धा तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरलं तरी चालणार आहे. किती हेल्दी आहे डोसा पहा. आता इथे मी हा छान असा पलटी करून घेते. तुम्ही पाहू शकता पॅनपासून लगेचच सेपरेट होतोय. अजिबात पॅनला चिटकत वगैरे नाही, त्यामुळे तुमचा डोसा फसणार नाही याची तर तुम्हाला आता खात्री पटली असेल. तुमच्या आवडीच्या कोणत्याही प्रकारच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि पोहे आणि रवा घालून अशा पद्धतीने हे डोसे तयार करू शकता. बघा किती मस्त जाळीसुद्धा आलेली आहे आणि दिसायलासुद्धा किती देखणा दिसतोय आपला डोसा. आता हा टिफिनसाठीचा जो डोसा आहे तो काढून घेऊया. थोडा मऊ केला ना, असा थोडा जाड केला की मऊ राहतो बराच वेळ, मग मुलांनासुद्धा खायला सोपा जातो. आता आपण नाश्त्यासाठी करूया. तर पहा नंतर मी तेल वगैरे लावलेलं नाहीये. हे डोसे अगदी सहज निघतात. एकच पळी बॅटर घातले आणि अशा पद्धतीने छान असं पसरवून घेते. पहा जितका डोसा तुम्ही पातळ घालाल ना तितकी त्याला छान जाळी येते. इथे मी अशा पद्धतीने हा डोसा घालून घेतला. आता आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा एक मिनिटभर हा डोसा एका साईडनी होऊन देऊया. पहा एका मिनिटाने झाकण काढलेलं आहे मी. त्यानंतरनं परत वरतून आपल्याला तेल लावायचे. जर तुम्ही बटरचा वापर केलात ना तर खरंच हा डोसा खायला अजून जास्त छान लागतो. आता ह्याच्या कडेने सुद्धा मी थोडं तेल सोडून घेते. असं साईडने तेल सोडलं की डोसा छान कुरकुरीत होतो. आता पहा आपण ह्याला पलटी करून घेऊया. मस्त असा आपला हा सुद्धा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एकाच बाजूने भाजून घेतलात तरी चालणार आहे, पण मी इथे दोन्ही बाजूने भाजून घेते, कारण यामध्ये ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या कच्च्या आहेत, त्या शिजायला थोडा वेळ लागणार. तर पहा डोसा किती पातळ आहे. खाली आपण जो कलथा घालतोय तो सुद्धा अगदीच सहज दिसतोय. आता हा मी पलटी करून घेतला. पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेला आहे. दोन्ही साईडनी होऊन दिलाय. अप्रतिम असा आपला हा सुद्धा डोसा तयार झाला. अशाच पद्धतीने सगळे डोसे करून घ्यायचेत. बॅटर कमी केलं होतं मी, त्यामुळे यामध्ये तीन डोसे झालेले आहेत, दोन नाश्त्यासाठी आणि जो थोडा जाड केला आहे तो टिफिनसाठी. लहान मुलांचं पोट अगदी आरामात भरतं. दोन पातळ डोसे असतील किंवा एकच छान गुबगुबीत डोसा असेल तरीसुद्धा. पहा मस्त जाळीदार आणि असा हा डोसा तयार झालेला आहे. हा थोडा पातळ केला आहे. हा सुद्धा डोसा खायला खूप छान लागतो, कारण थोडा कुरकुरीत होतो आणि हा मऊ लुसलुशीत डोसासुद्धा खायला छानच लागतो. थंड झाल्यानंतर न खायचा आहे, त्यामुळे थोडा जाड धरायचा. पहा मी हा तोडून दाखवते तुम्हाला.
अप्रतिम झालेला आहे. नक्की एकदा ट्राय करा. खूप जास्त हेल्दी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होणार आहे, त्यामुळे नक्कीच प्रत्येकजण अशा पद्धतीने डोसा करू शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.